नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्यकथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक थरारक रहस्यकथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे अफलातून झुंजार. या कथेचा पुढील 8वा भाग. पण पंढरी इतका हंबीरराव हादरला नव्हता. पंढरीची त्या मोलकरणीकडे पाठ होती म्हणून ठीक झालं, नाहीतर त्याचा चेहरा पाहून तिला आश्चर्य वाटलं असतं. झुंजार येथे आले आहेत? हंबीररावानं वरकरणी शांत मुद्रेने विचारलं. रंगू, त्याला थांबायला सांग आणि मी घंटी वाजवेल तेव्हा त्याला आत सोड. मोलकरीण निघून गेली आणि कापऱ्या आवाजात पंढरी म्हणाला, हंबीरराव, मी तुम्हाला काय सांगितलं होतं? त्या झुंजारची छाती इतकी जबरदस्त आहे की तो अगदी उघडपणे तुम्हाला भेटायला आलाय. काय करायचं तरी काय आपण आता? हा सर्व तुझ्या मूर्खपणाचा परिणाम आहे, हंबीरराव रागाने म्हणाला. केवळ तुझ्या चुकांमुळे त्यानं तुझ्याशी संबंध जोडला, नाहीतर त्याला माझ्याबद्दल समजलं कसं असतं? पण साहेब, मी तुमचे नाव कधीच त्याला सांगितलं नाही, तो म्हणाला. पण मग मी तुला टेलिफोन केला त्यावेळी त्यानं माझं नाव कसं काय घेतलं? पण ती आता चर्चा करायला वेळ नाही, हंबीरराव म्हणाला. झुंजार इथे आलाय तेव्हा त्याची भेट घ्यायला हवी. तो काही हेतून इथे आलाय हे स्पष्ट आहे, पण तू त्या ठिकाणी त्याच्या दृष्टीस पडणं योग्य नाही. तू त्या पार्टिशनच्या आड जाऊन बस. पंढरी उडी घेऊन उभा राहिला आणि कोपऱ्यातील पार्टिशनकडे धावला. झुंजारच्या दृष्टीस पडण्याची त्याची इच्छा नव्हती. जरा थांब, तू मुळीच हालचाल करू नकोस. माझ्याबरोबर बोलणं झाल्यानंतर मी झुंजारला सुखरूपपणे बाहेर जाऊ देणार आहे. येथे काही गडबड होता कामा नये. पंढरी मान हलवत त्या पार्टिशनच्या आड लपला. हंबीरराव जरी बाह्यतः शांत दिसत होता तरी त्याला घाम फुटला होता. आतापर्यंत तो त्या महालक्ष्मी येथील विभागात एक सभ्य आणि प्रतिष्ठित गृहस्थ म्हणून राहत होता. त्याच्या घरातील नोकरांचीही तीच समजूत होती. त्यामुळे त्या घरात काही गडबड होणं त्याच्या दृष्टीने अनिष्ट होतं आणि धूर्त झुंजारनं नेमकं हेच हेरलं होतं. हंबीररावाची त्याच्या घरात जाऊन भेट घेणं सुरक्षित होतं आणि ती मुलाखत गमतीची ठरणार होती. बाह्यतः सभ्यपणाचा बुरखा पांघरणारा हंबीरराव तेथे काही दगलबाजी करण्याचा धोका पत्करणार नव्हता. हंबीररावानं चिरूट पेटवलं आणि घंटी वाजवली. दार उघडलं आणि झुंजार आत आला. त्या दोघांची नजरानजर झाली. झुंजारच्या मुद्रेवर मिश्किल हास्य दिसत होतं, पण हंबीरराव त्याच्याकडे आश्चर्याने बघत होता. झुंजार दिसण्यात इतका राजबिंडा असेल अशी हंबीररावांची कल्पना नव्हती. नमस्ते नंबर 2, झुंजार शांतपणे म्हणाला. हंबीररावाची चर्या उतरली. झुंजारनं इतकी अंतस्थ माहिती मिळवली आहे हे पाहून तो हादरला होता. पण तो शांतपणे म्हणाला, बसा झुंजारराव, तुम्ही माझ्याबद्दल काही माहिती मिळवलेली दिसते आणि ती गोष्ट माझ्या दृष्टीने गैरसोयीची आहे असं मला वाटतं. आपण स्पष्ट बोललेलं बरं. भाई हंबीर, जितके जास्त कष्ट तितके जास्त चांगले.
हा तुझा बंगला आणि तुझा थाट पाहून तू आजूबाजूच्या लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्यास पटाईत आहे असं दिसतंय. तू एका खुनी टोळीचा भागीदार आहेस असं जर समजलं तर तुझ्या परिचितांना आश्चर्याचा मोठा धक्का बसेल. हंबीरराव मोठ्या कष्टाने हसला आणि म्हणाला, असं भलतंच बोलल्यामुळे तुमची करमणूक होते की काय? साधारण होते, हंबीररावाच्या टेबलावरच बसून झुंजार म्हणाला. पण चिंता करू नको, आपली जितकी जास्त ओळख होईल तितकी जास्त मजा येणार आहे. आणि पंढरी भाऊ, तू त्या पार्टिशनच्या आड काय करत आहेस? बाहेर ये की. धापा टाकत पंढरी बाहेर आला आणि केविलवाण्या नजरेने हंबीररावाकडे बघत म्हणाला, पाहिलं, अशा माणसाचं काय करायचं? होय पंढऱ्या, ते कठीणच आहे, झुंजार म्हणाला. पण असा तोंड वेडवाकडं करत उभा राहू नकोस, खाली बस. मी या हंबीररावाला बघण्यासाठी आलोय. हा नंबर 2 दिसण्यात तरी कितीतरी सभ्य आहे. झुंजार, तुझी जीभ फारच बेताल आहे, हंबीरराव म्हणाला. त्यामुळे तू संकटात सापडशील. हंबीरराव, आज रात्री तरी मला तसली भीती नाही, झुंजार म्हणाला. मी अगदी उघडपणे तुला भेटायला आलोय, कारण माझ्यावर हात टाकण्याची तुझी हिंमत होणार नाही मला माहीत आहे. या असल्या सभ्य घरात काही गडबड झाली, एखादा खून झाला तर तुझ्या प्रतिष्ठेचं काय होईल? तुला भलताच आत्मविश्वास दिसतोय, हंबीरराव म्हणाला. तुला जे काही बोलायचं असेल ते बोल, पण अगदी थोडक्यात. पंढरी, तू असा कापतोयस कशासाठी? इतकं घाबरण्याचं काही कारण नाही. झुंजारनं सावकाश सिगरेट पेटवली आणि म्हणाला, माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही रघुवीर लिंगराजचा खून का केला? तुमची ती योजना फार धूर्तपणाची नव्हती. हे पहा झुंजार, तुला बरीच माहिती असल्यामुळे मी स्पष्ट करतो, हंबीरराव म्हणाला. तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे, पण तुला काय हवं आहे? तू यात का पडतोयस? त्या लिंगराजसारख्या नालायक तरुणाच्या अपघाती मृत्यूच्या प्रकरणात तुला लक्ष कशासाठी घालायचंय? तुम्हाला हवे असल्यास त्याला अपघाती मृत्यू म्हणा, पण तुम्ही त्या प्रकरणात एका निरपराधी मुलीला गोवण्याचा प्रयत्न केलात हे काही मला आवडलं नाही. निरपराधी तरुणी? ती माझ्या क्लबमध्ये तिच्या दारुड्या मित्रांसह काय गोंधळ माजवत होती हे तू पाहिलेलं नाहीस. किती वेळा तिला तिथून उचलून न्यावं लागले हे तुला माहीत नाही. तिला वाईट संगत लागली होती हे आपण मान्य करू, पण तिला कोकीनची सवय असल्यामुळे ती तशी वागत होती. आणि पंढऱ्या, त्या गोष्टीला तू जबाबदार होतास. पण आता मला तुझ्याबरोबर बोलायचं नाही. हंबीरराव, त्या लिंगराजच्या प्रकरणात मी का लक्ष घातलं असं तू विचारलं. खून मला आवडत नाहीत आणि तो जर कोणी माझ्या जागेत केला तर ते मला मुळीच आवडणार नाही. तू एक विलक्षण तरुण दिसतोस, हंबीरराव विचारी नजरेने त्याच्याकडे पाहत म्हणाला. आमची ती योजना अंमलात आणण्यापूर्वी तिच्या तपशिलाकडे मी पुरेसे लक्ष पुरवलं नाही याबद्दल मला खेद होतो. ती इमारत तुझ्या मालकीची आहे हे आधी समजलं असतं तर मी माझ्या योजनेत काहीतरी बदल केला असता. तुझ्याबद्दल मला बरीच माहिती आहे आणि तुझ्यात काही वाखाणण्यासारखे गुण आहेत.
म्हणून मी म्हणतो की झालं ते झालं, आता आपण कशाला भांडायचं? मित्रा, मी तुझ्याशी सहमत आहे, झुंजार म्हणाला. मी कोणी अतिमानव आहे असं काय मी मानत नाही, पण तुझ्यासारख्या पाजी माणसांचा भरपूर समाचार घेण्याची ताकद आणि हिंमत माझ्याकडे आहे. आता ते सर्व बाजूला राहू दे, हंबीरराव म्हणाला. तुला पैसे हवेत का? आणि ते किती हवेत? आमच्या पंढरीचे बरेच पैसे तू ताब्यात घेतले आहेस, तेवढ्यानं तुझं समाधान झालं नसलं तर आकडा सांग. मला तशा प्रकारे पैसे नकोत, झुंजार मिस्किल हास्य करत म्हणाला. योग्य वेळी तुम्ही माझा खून करण्याचा प्रयत्न कराल यात काही शंका नाही. त्यामुळे आता मी या घरातून सुखरूपपणे बाहेर पडलो तर तेवढ्याने काही मी फसणार नाही. एवढं मात्र खरं की माझा निकाल लावणं तुम्हाला सोपं जाणार नाही. माझे हेर सर्वत्र असतात. खरं की काय? माझी समजूत होती की तू नेहमी एकट्यानं काम करतोस आणि प्रसंगी तुझी बायको तुला मदत करते. तू पोलिसांकडे जात नाही आणि जे काही करतोस ते स्वतःच्या फायद्यासाठी करत असतोस. पण मी कधीच कोणाच्या खुनाचा फायदा घेत नसतो, झुंजार कठोर स्वरात म्हणाला. हंबीरराव, दोन गोष्टींबद्दल माझा तुझ्यावर राग आहे. एक तर त्या निरपराधी मुलीला त्या प्रकरणात बदनाम करण्याचा तू डाव रचला होतास, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तू मातासिंगचा उपयोग करून माझ्या झुंजार महालात खून करवलास. झुंजार, हे ढोंग आता पुरे झालं. तुला किती पैसे पाहिजेत ते मला सांग. तू मला ओळखलं नाहीस, झुंजार म्हणाला. तुझ्यासारख्या बदमाशाबरोबर मी पैशाने तडजोड करत नाही. तर मग तुला हवंय तरी काय? झुंजार, मी तुझ्याबद्दल खूप ऐकलंय आणि तुझं शत्रुत्व पत्करणं धोक्याचं आहे हेही मान्य करतो. पण लिंगराजसारखा एक नालायक माणूस मेला तर तुला त्याबद्दल वाईट वाटण्याचं काय कारण? तू त्यात का पडतोयस? कारण माझं कुतूहल जागृत झालंय, झुंजारने सरळ सांगितलं. लिंगराजचा खून करण्याबद्दल तुला कोणीतरी पैसे दिले आहेत किंवा देणार आहे, आणि जर मी मध्ये पडलो नसतो तर तुम्ही तो खून सहजही पचवला असता. आम्ही तो पचवलाच आहे. तो अपघाती मृत्यू होता असं पोलीस समजतात. तू जे शोधून काढलंस ते कोणालाही सांगितलेलं नाहीस. तू या घरातून सुखरूप बाहेर पडशील, पण तू विस्तवाशी खेळ करत आहेस. तो तर माझा आवडता खेळ आहे, झुंजार हसून म्हणाला. झुंजार, तू जर काही तडजोड करणार नसशील तर तुझ्या आणि तुझ्या बायकोच्या प्राणांना धोका आहे हे लक्षात ठेव. मला आता तुझ्याशी शाब्दिक हुज्जत घालण्याची इच्छा नाही, हंबीरराव कर्कश स्वरात म्हणाला. पंढरीही कंटाळला होता. तो अस्वस्थ होऊन हाताच्या मुठी आवळत जागेत फेऱ्या मारत होता. हंबीरराव चिडून ओरडला, तू स्वस्थ का नाही बसतेस पंढरी? हंबीरराव, त्याच्यावर ओरडू नको, झुंजार टेबलावरून खाली उतरत तो म्हणाला. पंढरीला जास्त अनुभव आहे, त्यामुळे तुझ्या धमक्या ऐकण्याचा त्यालाही कंटाळा आलाय.
तुझ्यासारख्या मरकटाकडून माझ्या प्राणांना धोका आहे असं मला मुळीच वाटत नाही. आणि याच वेळी झुंजारचे चेष्टायुक्त बोलणे ऐकून पंढरी चवताळला. त्या जागेत काही अत्याचार करायचा नाही या हंबीररावाच्या सूचनेचं त्याला विस्मरण झालं आणि त्यानं हंबीररावाच्या टेबलावरील जड पेपरवेट तो झुंजारच्या मस्तकाकडे फेकला. त्यानं बरोबर नेम धरला नव्हता. झुंजार खाली वाकला नसता तर तो काचेचा डोलक त्याच्या खांद्यावर आदळला असता आणि त्याचं काही नुकसान झालं नसतं. पण वाकल्यामुळे त्याच्या डाव्या कानशिलावर जोराचा फटका बसला आणि झुंजार जमिनीवर कोसळून बेशुद्ध झाला. ती अगदी अनपेक्षित आणि दुर्दैवी घटना होती. एकदम शांतता पसरली. हंबीरराव प्रथम भानावर आला आणि म्हणाला, महामूर्खा, तू हे काय केलंयस? या घरातून झुंजार सुखरूपपणे बाहेर गेला पाहिजे असं मी तुला बजावलं होतं. पण आपल्या हातून फार मोठा पराक्रम घडला या विचारानं पंढरी उत्तेजित बनला होता. तो म्हणाला, आपण या परिस्थितीचा फायदा घेतला पाहिजे. बाहेर अंधार पडलाय. मी माझी मोटार या खिडकीजवळ आणतो. त्याला मोटारीत ठेवणं काही कठीण जाणार नाही. त्याचं पुढे काय करायचं ते मला माहीत आहे. हंबीररावाला बेशुद्ध झुंजारला इतर कोणाच्या दृष्टीस न पडता तेथून हलवण्याची घाई झाली होती. त्यानं या योजनेला संमती दिली. त्या दोघांनी झुंजारला उचलून तिथल्या खिडकीतून बाहेर काढले. तसे करताना आपला एक पाय जखमी झालाय हे हंबीरराव विसरला होता. त्यापूर्वीच पंढरीनं आपली मोटार खिडकीजवळ आणून उभी केली होती. आणखीन 2 मिनिटाच्या आत पंढरीची मोटार त्या बंगल्याच्या आवारातून बाहेर पडली. मोटार चालवताना त्याची मुद्रा भेसूर दिसत होती. अगदी योजना साधी होती. अर्ध्या मैलावर एखाद्या एकांत स्थळी गेल्यानंतर तो जवळच्या रबरी दांडुकाचा उपयोग करून झुंजार आणखीन एक तास बेशुद्ध राहील अशी व्यवस्था करणार होता. त्यानंतर झुंजारचे प्राण घेण्याची त्याची निराळी योजना होती. झुंजार कोणत्याही वेळी शुद्धीवर येईल या भीतीनं पंढरीसारखा वेग वाढवत होता. पण एक मोटार त्याचा पाठलाग करत होती. ती कोणाची मोटार होती? पंढरीचा पाठलाग करणारी मोटार झुंजारची पत्नी विजयाची होती. ती ऐन मोक्याच्या वेळी तिथे कशी आली हे तुम्हाला सांगायला लागतंय. आपल्याला कसलाच धोका नाही असं झुंजारने परोपरीने जरी सांगितलं असलं तरी तिचं समाधान झालं नव्हतं. तो निघून गेल्यानंतर काही वेळानं ती अस्वस्थ झाली आणि ती मोटारीतून उतरून कोणाच्याही दृष्टीस न पडता हंबीररावाच्या आवारात शिरली आणि एका सोयीस्कर झुडपात दबा धरून बसली. बराच वेळ निघून गेला तरी काहीच घडलं नव्हतं. नंतर पंढरी धावतच बाहेर आला आणि आपल्या मोटारीत बसला. तो तेथून निघून जात असावा असं तिला वाटलं, पण त्यानं आपली मोटार मागे चालवत तिथल्या खिडकीजवळ उभी केली आणि तो त्या खिडकीतून आत गेला. तेव्हा विजयाला अतिशय आश्चर्य वाटलं. त्यानंतरचा प्रकार काही क्षणात घडला. पुन्हा पंढरी खिडकीतून खाली उतरला तेव्हा त्यानं काही ओझं खांद्यावर घेतलं असावं असं दिसलं. नंतर हंबीररावाच्या मदतीने झुंजारला बाहेर काढून पंढरीने त्याला आपल्या मोटारीत ठेवलं हे तिने बघितलं आणि ती त्वरेने धावत त्या आवारातून बाहेर पडली आणि आपल्या मोटारीत बसून तिने ही ती सुरू केली.
आणखीन काही क्षणात पंढरीची मोटर त्या आवारातून बाहेर पडली आणि विजयने पाठलाग करायला सुरुवात केली. पंढरीची मोटार नजरेआड होऊ द्यायची नाही असं तिने ठरवलं होतं. त्या मोटारीत झुंजारला ठेवण्यात आलं होतं अशी तिची खात्री होती. अंधारामुळे तिला तो कोण असावा हे स्पष्ट दिसलं नव्हतं, तरी ती तर्क करू शकत होती. पण तो केवळ बेशुद्ध असावा या कल्पनेने ती कासावीस झाली होती. आपण पाठलाग करीत आहोत हे पंढरीच्या लक्षात आलं होतं हे तिनं ओळखलं. आता ती उघडपणे पाठलाग करत होती. काही झालं तरी आपण त्या पुढच्या मोटारीच्या शक्यतो अगदी जवळ राहायचं असं तिने ठरवलं होतं. कारण झुंजारचा कायमचा निकाल लावण्यासाठी पंढरी सोयीस्कर जागा शोधण्याचा प्रयत्न करणार हे तिला माहीत होतं. विजयप्रमाणे पंढरी अस्वस्थ होता. हंबीररावाच्या बंगल्यातून बाहेर पडल्यानंतर महालक्ष्मीच्या समुद्रकिनाऱ्यावरच कुठेतरी मोटर थांबवून तो झुंजारवर आपल्या रबरी दांडुक्याचा प्रहार करणार होता. पण एक मोटार नेहमी त्याच्या पाठी असल्यामुळे त्याला आपली मोटर थांबवता आली नाही. त्यामुळे त्यानं त्याच भागात प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली. ते पाहून विजया बुचकळ्यात पडली होती. तो भाग सोडून दूर जाण्याची पंढरीची इच्छा नसावी असं दिसत होतं. काही असलं तरी त्याचा पिच्छा सोडायचा नाही आणि पुढे काय घडतं ते पाहायचं असं ठरवून विजया त्याच्या मागून प्रदक्षिणा घालत होती. पंढरीला आतापर्यंत ज्या भीतीने पछाडले होते ती आता खरी ठरण्याच्या मार्गावर होती. मोटारीच्या पाठीमागल्या भागात फेकण्यात आलेला झुंजार आता सावध होऊ लागला होता. एकदा त्याच्या डोळ्यावरील बेशुद्धीची झापड दूर झाली, झुंजार झपाट्याने शुद्धीवर येऊ लागला. आपल्या मोटारीच्या पाठीमागल्या भागात आपण एकटेच आहोत हे झुंजारच्या लक्षात आलं. त्याचं डोकं ठणकत होतं, पण तो विचार करू शकत होता. पंढरीनं आपल्यावर पेपरवेट फेकला हे त्याला आठवत होतं. इतक्या साध्या युक्तीला आपण बळी पडलो याबद्दल त्याला स्वतःचा राग आला होता. झुंजार बुचकळ्यात पडला होता. जेव्हा त्यानं अतिशय सावधगिरीने आपली मान उंचावली तेव्हा त्याला पंढरीच्या मस्तकाचा पाठीमागला भाग दिसला. पंढरी एकटाच होता आणि झुंजारचे हातपाय बांधण्यात आले नव्हते. झुंजारला त्याचा श्वासोश्वासाचा जोराचा आवाज येत होता. काय घडलं असावं हे झुंजारने सहज ओळखलं. तो बेशुद्ध झाल्यानंतर त्याला त्या मोटारीत फेकण्यात आलं होतं आणि आता एकटा पंढरीच त्याला कुठेतरी नेत होता. तसं करणं त्या बदमाशांच्या दृष्टीने धोक्याचं होतं आणि हंबीररावसारख्या कारस्थानी माणसानं या गोष्टीला मान्यता द्यावी हे नवल होतं. त्यामुळे झुंजार बुचकळ्यात पडला होता. आपण उभे राहून पाठीमागून पंढरीची मान आवळावी आणि त्याला मोटर थांबवायला भाग पडावं असं त्याला वाटत होतं. पण अद्यापही डोकं गरगरत असल्यामुळे त्यानं थोडा वेळ थांबण्याचं ठरवलं. आणि या गमतीच्या परिस्थितीत त्याचवेळी आणखीन एक गंमत घडली. पंढरीनं आपली तिसरी प्रदक्षिणा पूर्ण केल्यानंतर त्याला मोटर डावीकडे वळवायची होती. पण त्या दुसऱ्या मोटारीने पाठ फिरवल्यामुळे त्यानं अनावधानाने मोटर डावीकडे न वळता तशीच पुढे नेली आणि ती मोटर थांबली. पंढरीच्या मोटारीतील पेट्रोल संपलं होतं. त्यानं समोरच्या आरशात बघितलं. ती दुसरी मोटरही थांबली होती. त्या मोटरीचे पुढले दिवे मालवण्यात आले होते, पण आतून कोणी खाली उतरले नाही. घोटाळा झाला सगळा, पंढरी रागाने म्हणाला. ऐनवेळी पेट्रोलने दगा दिला.
हंबीररावाची भेट घेतल्यानंतर क्लबकडे जाताना तो पेट्रोल भरणार होता, पण मध्येच ती झुंजारची भानगड निघाल्यामुळे त्याला या गोष्टीचं विस्मरण झालं होतं. पंढरी अतिशय निराश बनला होता. आता पेट्रोलची व्यवस्था होईपर्यंत झुंजार बेशुद्ध असायला हवा होता. त्यानं आपला रबरी दांडुका हाती घेतला आणि पाठीमागे उभ्या असलेल्या मोटारीची पर्वा न करता त्यानं खाली उतरण्याची गंमत केली. आणि त्या क्षणी एक गंमत घडली. कोणीतरी हलत डुलत आपल्या मोटारीकडे येत आहे असं पंढरीला दिसलं आणि मोटारीच्या इंजिनप्रमाणे त्याचं हृदय बंद पडणार अशी त्याला भीती वाटली. तो पोलीस होता. रामराम साहेब, काही घोटाळा झाला काय? त्या पोलिसानं नम्रतेने विचारलं. भलताच घोटाळा झाला. पेट्रोल संपलं. मी पेट्रोल भरायचं विसरलो. फारच वाईट झालं साहेब. तुमच्याकडे जादा डबा नाही काय? पंढऱ्या, तरी मी तुला पेट्रोलबद्दल सांगत होतो. मोटारीच्या आतल्या भागातून अचानक आवाज ऐकू आला. आता तू चांगलीच पंचायत केली. हवालदार, जवळ एखादा पेट्रोल पंप आहे का? पंढरीनं दचकून मागे मान वळवली. पाठीमागल्या भागात जांभई देत आरामात बसलेल्या झुंजारला पाहता त्याचं धाबं दणाणलं. नुकताच डोळा लागला होता. बोलण्याचे आवाज ऐकून जागा झालो, झुंजार म्हणाला. हवालदार, हे हल्लीचे ड्रायव्हर किती निष्काळजी आहेत ते बघा. पंढऱ्या, शेवटी तुझं पेट्रोल संपलंच ना? पंढरीचे डोके गरगरत होते. त्याच्या पाठीमागे झुंजार होता आणि डाव्या हाताला पोलीस होता. पण तेवढ्याने भागले नाही. उरलेल्या उजव्या बाजूने गोड आवाज ऐकू आला. मी आपल्याला काही मदत करावी का? तो आवाज गोड होता, पण तो ऐकताच पंढरीचा मस्तकशूळ उठला. छायेच्या जागे त्याला चारी मुंडे चीत करणारी विजया उजव्या बाजूला उभी आहे हे त्यानं ओळखलं. बाईसाहेब, यांच्या मोटारीतील पेट्रोल संपलंय, पोलीस म्हणाला. विजयने मोटारीत डोकावले. आरामाने सिगरेट ओढत बसलेला झुंजार तिने बघितला आणि ती खुश झाली. बाईसाहेब, हा माझा ड्रायव्हर अतिशय अजागळ आहे आणि अलीकडे तर तो नेहमी टाकीत पेट्रोल भरायला विसरतो, त्यामुळे भलताच त्रास होतो. तुम्हाला पेट्रोल हवं असेल तर मी मदत करते. माझ्या मोटरीत 1-2 गॅलनचा डबा भरलेला आहे, मी आणून देते. बाईसाहेब, तुम्ही कशाला त्रास घेता? तिच्या सौंदर्याने आणि व्यक्तिमत्वाने भारलेला पोलीस म्हणाला. मी तो डबा आणतो, तुम्ही मला तो दाखवा म्हणजे झालं. विजया पोलिसाला घेऊन आपल्या मोटारीकडे गेली आणि झुंजार हळूच म्हणाला, पंढऱ्या, जर त्या पोलिसाला संशय येईल असं वागलास तर माझा खून करण्याच्या प्रयत्नाबद्दल मी तुला त्याच्या स्वाधीन करीन. नीट वाग. पंढरी उत्तर देण्याच्या अवस्थेत नव्हता. त्याचा डाव फुकट गेला होता. पोलिसानं पेट्रोलचा डबा आणल्यानंतर त्यानं ते निमूटपणे आपल्या मोटारीच्या टाकीत भरलं. झुंजारने आभार मानल्यानंतर पोलीस तिथून निघून गेला. विजया प्रश्नार्थक मुद्रेने झुंजारकडे बघत होती. तो तिला म्हणाला, मी तुला सर्व माहिती नंतर सांगतो. पंढऱ्या, खाली उतर. तुला माझ्या मोटारीनं आता प्रवास करायचा आहे. तुझ्या साहसाचा शेवट आश्चर्यजनक होणार आहे. मला ठार करून कुठेतरी फेकण्याचा तुझा विचार होता ना?
झुंजारराव, तुमचा हा तर्क चुकीचा आहे, पंढरी घाईघाईने म्हणाला. हंबीररावाच्या सांगण्यावरून मी तुम्हाला डॉक्टरकडे नेत होतो. तुम्हाला गंभीर दुखापत झाली असावी अशी त्यांना भीती वाटली. पंढरीभाऊ, आता खोटं बोलण्यात काही अर्थ नाही. तुझा अवतार तर संपला, पण मी तुझ्या त्या हंबीररावालाही शिक्षा करणार आहे. खाली उतर प्रथम. पंढरी थरथर कापत मोटारीतून खाली उतरला. त्यानं अगदी अखेरचा प्रयत्न म्हणून खिशातील रबरी दांडुकाकडून झुंजारवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण सावध असलेल्या झुंजारनं एका लाथेसरशी त्याला खाली आदळले. झुंजारनं त्याच रबरी दांडुक्याचा उपयोग करून पंढरीला बेशुद्ध केलं आणि मोटार मागे वळवली. आता पंढरीची मोटार विजया चालवत होती. त्यांच्या झुंजार महालापर्यंत प्रवासात कसलाही अडथळा आला नाही. झुंजारनं आपली मोटार लिफ्टमधून पाचव्या मजल्यावर गॅरेजमध्ये नेली. तेथे नेताजी हजर होताच. नेताजीच्या मदतीने त्यानं पंढरीला सामानाच्या जागेतून बाहेर काढले. पंढरी आता सावध झाला होता आणि घाबरला होता. आपण कुठे आहोत याची तो कल्पना करू शकत नव्हता. पंढरीने आरडाओरडा करायला सुरुवात केली, पण झुंजार त्याच्याकडे दुर्लक्ष करत म्हणाला, नेताजी, लिफ्ट पुन्हा खाली जाऊ दे. तुझी मालकीण आणखीन एक मोटर आणते. तोपर्यंत मी एक छोटं काम उरकतो. पंढरीचं काय करायचं हे झुंजारने निश्चित केलं होतं. त्या क्षणापासून पंढरी अदृश्य होणार होता आणि झुंजारची ती कामगिरी पूर्ण होईपर्यंत तो कोणाच्या नजरेस पडणार नव्हता. झुंजारनं पूर्वी ज्या ठिकाणी मातासिंगला बंद केलं होतं त्याच कोठडीत पंढरीला बंद केलं आणि त्या अवधीत विजया वर आली. विजयाने प्रथम त्याच्या मस्तकावरील जखम तपासली. जखम विशेष गंभीर नव्हती, पण मस्तकाचा तो भाग बराच सुजला होता. नंतर त्या दोघांनी एकमेकांना आपल्या हकीकती सांगितल्या आणि झुंजार म्हणाला, आपल्या भाऊ हंबीररावाची मोठी दाणादाण उडणार आहे. पंढरी आपल्या मोटारीसहित अदृश्य झालेला पाहून त्याला धक्का बसणार आहे. आपण त्याला चांगलं शासन करणार आहोत. पण विजू, मला एक गोष्ट कबूल केली पाहिजे. तुझ्याशिवाय माझं पदोपदी अडतंय आणि तुझ्याशिवाय मी एक क्षणभरही जगू शकत नाही.